कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघावर महायुतीचा अध्यक्ष व्हावा यासाठी जिल्ह्यातील राजकारण जिल्ह्यातील नेत्यांनी ढवळून काढलं. मुश्रीफांनी थांबवण्याचा प्रयत्न केला तरी देखील थेट मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घातलं. महायुतीच्या इतर काही नेत्यांनी दबाव तंत्राचा वापर केला, त्यामुळे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर दबाव टाकला गेला आणि कोणत्याही परिस्थितीत गोकुळ दूध संघावर महायुतीचाच अध्यक्ष करा असा आदेश मुख्यमंत्र्यांचा आला आणि थंड झालेल्या हालचाली पुन्हा एकदा गतिमान झाल्या. त्यामुळे 29 मेच्या रात्री उशिरापर्यंत जिल्हा बँकेच्या दालनात खलबती शिजली आणि गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदी मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ विराजमान झाले. कोणत्याही परिस्थितीत सतेज पाटील गटाचा अध्यक्ष होऊ द्यायचा नाही असा चंग बांधलेल्या स्थानिकच्या नेत्यांनी आनंद व्यक्त केला. या पार्श्वभूमीवर महाडिक गटाने देखील अध्यक्षपदाची निवड झाल्यानंतर फेसबुक सूचक पोस्ट टाकल्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच पाटील महाडिक गटात या निमित्तानं फायरिंग सुरू झाले. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लढाईचं बिगुल जणू आत्ताच वाजले अशी स्थिती आज कोल्हापूरमध्ये तयार झाली. नेमकं काय काय घडतंय पाहूया विस्तारानं. गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदी मंत्री मुश्रीफ यांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ विराजमान झाले आणि गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक यांनी काही मिनिटात फेसबुकवर पोस्ट केली. मगरूर आणि खुनशी प्रवृत्तीला काही गोष्टींची जाणीव करून देण्यासाठी चेअरमन निवड महत्वाची होती असं म्हणत त्यांनी थेट विरोधकांवर वार केला. पुढे ते असं लिहितात की राजकारणामध्ये माणसं कधी कधी इतके हवेत जातात की आपल्यापेक्षा वर सुद्धा कोणीतरी बसलेला आहे हे ठार विसरून जातात. आपल्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सुद्धा मला सगळं समजतंय अशी एक मगरूर प्रवृत्ती दुर्दैवानं आज अस्तित्वात आहे. या मगरूर आणि खुनशी प्रवृत्तीला काही गोष्टींची जाणीव करून देण्याच्या दृष्टीनं ही चेअरमन निवड महत्वाची होती असं मला वाटतं आणि ते काम चांगल्या पद्धतीनं पार पडलं आहे. त्यामुळे आता त्यावर अधिकच भाष्य करणं योग्य होणार नाही असं आपल्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटले. तसंच खासदार धनंजय महाडिक आणि आमदार अमल महाडिक यांनी सुद्धा नवीद मुश्रीफ यांना खास शुभेच्छा दिल्यात. दुसऱ्या बाजूला निवड झाल्यानंतर काही मिनिटातच आमदार सतेज पाटील यांनी निवडीवर बोलताना म्हटलंय की गोकुळ दूध संघात काही महायुतीचे नेते पदाधिकारी देखील आहेत, मात्र त्यांनी राज्य पातळीवर हा विषय गेला आहे किंवा तसा संदर्भ आला आहे असं कधीच म्हटलेलं नाही. त्यामुळे यात इतर कोण हस्तक्षेप करतंय असं आजच्या घडीला मला म्हणता येणार नाही. मात्र 4 वर्षापूर्वी निवडणूक झाली आणि आम्ही एका व्यक्तीभोवती असणारा गोकुळ दूध संघाचा कारभार 5 लाख दूध उत्पादकांच्या भोवती फिरवू शकलो याचा आपल्याला आनंद असल्याचं असं म्हणत विरोधकांवर जहरी वार केला. यामुळे गोकुळच्या या लढतीत महाडिक गटानं सतेज पाटलांना थांबवण्याचा प्रयत्न केले आणि महायुतीच्या नेत्यांनी ठरवलं तसंच झालं असा त्याचा अप्रत्यक्षपणे अर्थ होतो. मात्र तसं असलं तर नवीद मुश्रीफ निवडीनंतर सतेज पाटील यांनीच माझं नाव सुचवलं असं म्हणतायत वर थेट अजिंक्यतारावर पाटलांची भेट घेण्यासाठी पोहोचतायत.
डॉक्टर विनय कोरे यांना सुद्धा भेटण्यासाठी ते जातात. याचा नेमका अर्थ काय? पण मग या निवडीवरून दोन्ही गटांना आपल्या विरोधकांवर निशाणा साधायचा होता का आणि त्यासाठी निमित्त नवीद मुश्रीफांचं होतं का, हा देखील सवाल आहे. बरं, एखाद्या कार्यकर्त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यानंतर सोशल मीडियावर व्यक्त होणारे मंत्री हसन मुश्रीफ आपल्या चिरंजीवाला गोकुळचं चेअरमन झाल्यानंतर का बरं व्यक्त झाले नसतील? हे सवाल आहेत. हे सवालच आजच्या घडीला राहू द्या, कारण उद्याच्या निवडणुकीत याची निश्चित उत्तरं मिळणार आहेत आणि त्या त्यावेळी आम्ही ती शोधून तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचू. तोपर्यंत पाहत राहा Digital Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.